नमस्कार, आज आपण मार माळशिरस तालुक्यातील मौजे मारकडवाडी या ठिकाणी आलो आहोत. येथील ग्रामस्थांनी संबंधित तहसीलदार असतील, संबंधित भूमी अभिलेख असेल, संबंधित प्रांत अधिकारी असेल, त्यांना वेळोवेळी रस्त्याची मागणी केली आणि रस्त्याची मागणी करत असताना संबंधित रस्ता हा ग्रामा नंबरचा आहे, तरी देखील काही तांत्रिक अडचणीमुळे तो रस्ता अडवल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. आपण संबंधित शेतकऱ्यांना विचारू की काय तुम्हाला अडचण येते रस्त्याबाबत?
अडचण म्हणजे काय, आता इथं सगळं ऊसच लावला आहे, इथं रस्ता बंद केला आहे, तिथे गेट मारलंय मोर.
किती दिवसापासून रस्ता बंद?
मोर झाड दोन वर्ष झाले कंप्लीट आज.
दोन वर्ष झाली. दोन वर्ष.
हां, खाली वडा आहे, वड्याला पाणी आहे, पाण्यातून पलीकडे जाय येत नाही.
हां हां
मोर रस्ता बंद आहे, इथं ऊस लावलाय, मोर गेट मारलंय, मोर नारळे झाडं लावले ती आणि वरनं दत्तिंग त्यांची.
हां हां.
आमचा कोंब जरी हल्ला तरी इथनं मोर बोला आम्हाला. आणि रस्ता नाही ती नाहीत, पण वरनं दत्तिंग करते ती अजून आमच्यावर.
दादागिरी केली आहे.
दादागिरी तर भरपूरच आहे.
स- संबंधित ग्रामपंचायतला तुम्ही सांगितले बाबा सदरचा रस्ता हा ग्राम
नोंद आहे त्याची, नोंद आहे,
नोंद आहे त्या
ग्रामपंचायतनं लेटर दिलेला आहे, ह्याला न- निधी
ग्रामपंचायत सगळं ठराव आहे याच्यावर.
ग्राम
ग्राम ग्रामनिधी आहे.
आलेला आहे. हा निधीनं दुसरे रस्ते केले,
ग्राम नंबर आहे, सरपंचाचं पत्र आहे त्याच्यावर.
हां, पोलीस स्टेशनच्या पोलीस पैशाला आम्ही पैसे भरले ते.
तहसीलदारनं पैसे दे केलं ना आपल्याला, पोलीस प्रोटेक्शनची पावती दिली ते,
प्रोडक्शनला पैसे भरले होते, तहसीलदारला पत्र दिलं, तर तहसीलदार बी आम्हाला भेटायला आले नाही तिथं. तहसीलदारनं काय केलं, डायरेक्ट सांगितलं की तुमचं कोर्टात मॅटर गेलाय, कोर्टात तुम्ही जाऊन बघा.
कोर्टात कुणी दावा दाखल केला?
कोर्टात समोरच्या व्यक्तीने ज्यांना रस्ता बंद केला.
पण ते आम्हाला माहीतच झालं नाही ना.
हम्म. आम्हाला माहिती नाही, आमच्याकडून आठ हजार नऊशे सहा रुपया भरून घेतले.
चार वाजता साडे साडेचार वाजता सांगितलं.
हां,
त- दोन दिवसानं म्हणले तुम्हाला पाच पोलीस पैसे भरून
पैसे भरून घेतले की
हो, पावती आहे आमच्यापाशी.
घेतले, पावती आहे आमच्याकडे आता समोर. आणि पावती दिल्यानंतर परत त्यांना काय केलं, अं, दोन दिवसानं प- तहसीलदार म, प- प्रांत मॅडम ही सगळी येणार होती बघायला, पाणी करून ते अतिक्रमण हटवून देतो म्हणले.
हां.
आणि त्याच दिवशी आम्हाला तीन वाजेपर्यंत येतो येतो म्हणून थांबवलं. आणि नंतर साडेचार वाजता सांगितलं की ती समोरची पार्टी कोर्टात गेली, कोर्टात काय असेल ते तुमचं तुम्ही बघा, नोटीस वगैरे काय मिळलं नाही.
साडेचार वाजता सांगितलं. आम्हाला नोटीस वगैरे काय मिळलं नाही त्यांची.
जो न्यायालयात दावा दाखल केला त्या दाखल दाव्यानंतर तुम्हाला कुठली नोटीस वगैरे आतापर्यंत?
तहसीलदारची कुठलीही नोटीस नाही मिळता, फक्त आम्ही तिथं चार वाजेपर्यंत वाट बघितली. आम्हाला तहसीलदार म्हणायचे मी येतो मी येतो, आमचा अधिकारी मंडळ अधिकारी येत आहेत, पण कोणी हजर झालेलं नाही. आम्ही चार वाजता साडेचार वाजता इथनं गेलो, काय येणार ती. तिथे गेल्यानंतर तहसीलदार साहेब म्हणले कोर्टानं आम्हाला स्टे ऑर्डर आता नोटीस आलंय, तर आम्हाला म्हणलं आम्हाला काहीच नाही दिलं, तुम्ही पोलीस प्रोटेक्शनची पावती दिली, आम्ही पैसे भरलं ओढावताना करून.
पोलीस येऊन इथं सज्ज होती.
पोलीस प्रोटेक्शन परजन साहेबांनी चांगलं सहकार्य करून इथं त्यांची फौज पाठवली होती, परंतु तहसीलदारांनी अजिबात त्याची दखल घेतलेली नाही.
परजणे साहेबांनी भरपूर सहकार्य केलं आपल्याला ह्यात.
आमचं दिलेलं पैसे वाया गेलं. हा रस्त्याचा निकाली दावा दोन हजार पंधरा म्हणजे अं, दिवटे मॅडमनं दिलेला होता पाच दोनचा दावा
दोन हजार पंधरा साली न्यायालयाने दिलेला निकाल
निकाली न्याय न्यायालयानं दिका रस
आणि त्याच्यावर
दिलेला.
निकाल दिलेला होता.
पोलीस प्रोडक्शन हे चालू तहसीलदारांना आम्हाला आणायला सांगितलं, त्याच्यासाठी पैसे भरायला सांगितले, ती तारीख दिली आणि त्या तारखे दिवशी संध्याकाळ पतोर आलो आलो येतो येतो म्हणून चार वाजेपर्यंत आमच्याबरोबर पोचले नाही. ते हाय शेड रस्ता झाडं लावलेले हाय असंच बंद आहे. तर आम्ही शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? आता आमचं उदरनिर्वाह सगळा शेतीवर आहे. ट्रॅक्टर जात नाही, गुरं जात नाही, ती गुरं सगळी विकून टाकले, काय काय राहिलं नाही आमच्यापाशी. मग ह्यानं सरकारनं आणि तहसीलदारांना दखल घ्यावी आणि तात्काळ त्याचा निर्णय लावून द्यावा.
जुना सर्वे नंबर आहे.
जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या संबंधित तहसीलदारांकडे गेल्यानंतर तहसीलदारांकडून काय प्रतिसाद मिळतो?
काय प्रश्न नाही हो, बघू येऊ एवढंच फक्त.
प्रशासनाचे त्यांच्यावरती अं, दबावच राहिलेला नाही. भूमी अभिलेखला जर आपण गेलो, मोजणी टाकली, मी जवळजवळ दोन हजार तेवीस मध्ये मोजणीचा अर्ज भरला अति तातडी साठ दिवसाची साठ दिवसाची मोजणी त्यांना एक माझं जवळजवळ चौदा पंधरा महिने झालं तरी अजून ती मोजणी करते ती.
नाही परत मोजणे बी सर्वे नंबरच्या जवळजवळ पस्तीस पस्तीस फूट सर.
आणि आता काय सांगते ती, बाबा करू. मी त्यांना पंधरा ऑगस्ट दिवशी मी आत्मदहन करण्याने त्यांचं पत्र दिलं होतं. तेव्हाच मला पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं, त्यांना म्हणलं असं करू नका बाबा. तेव्हाच मला ते मडके साहेब म्हणलं तुम्हाला एकवीस तारखेपर्यंत मोजून देतो. आज आज एकवीस गेले, आज तीन तारीख चार तारीख आहे तरी आली नाही ती. आज ती काय म्हणते ती आम्हाला म्हणते ती सगळ्या लोकांचं उतारा आणा, सगळ्या लोकांचे नावं द्या, सगळे त्यांच्यापाशी आहे रेकॉर्ड, त्यांच्यापाशी आहे. आणि आम्हाला फिरवते ती. एक अर्ज केला ती आठ दिवस कागद देत नाही आणि परत हे म्हणते ती हे गावलं नाही, हेलपट घालून घालून दमलोय. भूमी अभिलेखला एकही माणूस दखल घेत नाही. एका रानाची दोन वेळा मोजणी करते ती. सम उदाहरणार्थ एक जर रान मोजलं तर त्या रानाची दोन वेळेस मोजणी सरकारी जरी केली तर त्याच्यात दोन वेळा वेगळा खुणा येते ते. त्यामुळे भूमी अभिलेखचं काम एकदम भंगार चाललेलं आहे. आणि मोजत तर नाही ती. साठ दिवसाचा कालावधी कशासाठी देते? अतितातडी कशासाठी असते?
आता आपण उभा राहिलेल्या जागेवर सर्वे नंबर आहे पस्तीस पस्तीस फूट घरांच्या पाठीमागे सर्वे नंबर फिरतोय असा.
त्यांना काही कल्पना दिली नाही अतितातडी नेमकी कशासाठी. आणि परत साहेब म्हणते ते सर्वे नंबरचा बांध हालत नाही. त्यांना तर बांध जवळजवळ चाळीस पस्तीस फुटानं हलवला. बरं आमचं म्हणणं आहे शंभर टक्के हलू द्या, पण सगळ्याची रानं बसते ते का? त्यांना मोजून दिली पाहिजे ते ना. त्यांना सर्वे नंबरचं बांध आज कसे अर्धच मोजलं. परत म्हणते आम्हाला माहित नव्हतं, आम्ही तिथल्या गावातले दोघं तिघं गेलो साहेबासमोर, साहेब म्हणते आणि हे आमच्याकडून थोडं चुकीचं झालं. ती मोजणार आलेला सुद्धा म्हणतोय माझ्याकडून मोजणी चुकीची झाली. आणि त्याचं म्हणलेलं सगळ्या लोकांचं जनतेसमोर आहे, सरपंचाला माहित आहे गावातल्या.
बावनकुळे एकीकडे घोषणा करतात की बांधावरचा रस्ता थेट बारा फुटांचा करून जे अतिक्रमण करतात त्या अतिक्रमणधारकावरती तातडीची कारवाई करून तो रस्ता तात्काळ शेतकऱ्यांसाठी खुला करावा. मात्र येथील प्रशासन मात्र कुठल्याही प्रकारची त्याची अंमलबजावणी करताना दिसत नाहीये.
पैसे लाच घेऊन हे करतो, पैसे लाच घेऊन सगळं थांबवतात जागेवर.
काय जो
वकील कोर्टात ही नेते आणि पैसे घेते आणि तुम्ही या चार दिवसांना आठ दिवसांना असं सांगत राहते.
जो प्रतिदावा दाखल केलाय तर कोणाच्या विरोधात आहे?
पांढरे पांढरे
पांढरेच्या
विलास कृष्ण पांढरे, विलास कृष्ण पांढरे
एकाच्याच विरोधात आहे.
त्यांनाच अडवला ना.
त्यांनी अडवलं.
पण ज्यांनी कुणाच्या विरोधात दाखल केला तिथे पांढरे?
ती शेजा शेजारी ही सात पाच सात जण आहे ती
शिरपत सगळे शेजारी आम्ही सगळ्यांचाच आहे.
पण तुम्हाला नोटीस आतापर्यंत कुणाच्या?
सगळ्यांचे नाव आहे.
नाही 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 कोणाच नाही.
एकही सुद्धा काय सुद्धा नाही, नोटीस नाही, काय नाही, काय नाही,
दोन वर्षात एकही नोटीस नाही.
नाही नाही कोर्टात परत दावा दाखल केला ना आम्ही बी, आम्हाला न्याय मिळाला.
काही सुद्धा नाही. दोन वर्ष दावा दाखल केलाय,
पण कोर्टाचं कसं आहे, या ह्या तारखेला त्या तारखेला, आणि त्यांचा वकील जरा शहाणा असल्यामुळे तो काय म्हणतोय की ही आपण सामायिक मोजणी टाकू, सामायिक लिहून घेतोय, आणि ती कागद न अपुरी असल्यामुळे त्यांचं थांबवून चालू ठेवलेलं. आता जवळजवळ सोळा महिने होत आले.
माळशिरस तालुक्याच्या तहसीलदारांना या ग्रामस्थांकडून, शेतकऱ्यांकडून विनंती केली जाते की आपण तात्काळ या घटनास्थळी पाहणी करून, स्थळ पाहणी करून, चौकशी करून संबंधित अतिक्रमण काढून या शेतकऱ्यांसाठी रस्ता खुला करण्यात यावा, अन्यथा ही शेतकरी वर्ग अमरण उपोषण प्रांत कार्यालयासमोर करणार आहेत.
काही दिवसामध्ये आम्ही
आत्महत्याच करणार आहे. तहसीलदारच्या समोर जाऊन आत्महत्या करणार सगळे डायरेक्ट.
आता मका मोडाय आले ते वैरणी रानात पडली ते.
नसेल तर औषधाची बाटली घेऊन तिथं डायरेक्ट येऊन मरणार.
करायचं काय नाही तर त्या मडके साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी एक दिवस इथनं फक्त दुधाचे केंडम जिथपर्यंत आम्ही घालतो तिथपर्यंत एक दिवस नाही व्हावं, मग आम्ही ते म्हणाल ते
आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही दुसरा, काय उरलाच नाही.
जुन्या माणसाचीच नाही, रस्ता सर्वे नंबर आहे का किती दिवसापासून आहे,
आजी काय सांगाल, हे रस्ता किती दिवसापासून होता?
शंभर वर्ष मला झाले ती दुई ना दुई हे रस्ता होता. हे सर्वे नंबर पार पणशिरसा पातोर हाय, तिकडं ह्या पुला पातोर हाय. आणि चा- पडली घसरून पाय मोडला तरी पण किवारी नाही यांना. रस्ता काढणार कवा?
प्रश
शंभर वर्ष मला झाली रस्ता चालू आहे.
दोन्ही सर्वे नंबरच्या बांधावर
प्रशासन याला दखल घेत नाही.
हो, दखल देत नाही.
अजिबात दखल घेत नाही.
किती वेळेस दखल द्यायची तरी पण देत नाही.
नुसता जो शहर शासनाचा जो जे आर आहे तो फक्त कागदावरती, खाली जागेवरती काही सुद्धा नाही. आणि ह्या ग्रामपंचायतचं पत्र आहे मला, ह्या रस्ता एकशे सत्तर
ग्रामपंचायत मारकडवाडीचं पत्र आहे की ग्रामांवर तीनशे सत्तावीसचा हा रस्ता आहे, तरी देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे या ठिकाणी
सत्तावीस प्रजमा एकशे सत्याहत्तर ला मिळतोय.
बैलगाडी रस्ता आहे म्हणून ह्याचा बॅगी ते दाखवा.
दिसून येत आहे. कॅमेरामॅन धनंजय थोरातसह मी अमोल चाटे, मारकडवाडी.
किती करायचं नाही
त्यातून मला येते का एवढं का रोड टाकलंय. पडली की मी तसं.
आता झालं सगळं. आता मगाशी रडायचं.
हा नाही ना, बरोबर आहे. काय मी आजी आहे.
अरे आमदार खासदार एखाद द्यायच पाहिजे का?
कशाला बाजार काय? बरं दिली. बरं बरं चालते, घेऊन जा.
संडास केलं का पाणी दिसतंय ना समोर जायचं.
नाही की पन्नास हजार.
नाही असं नाही असं मी घेतो तिकडून तिकडून.
म्हणजे इथं साहेब पाण्याची अडचण आहे, थोडं मोठं जावं की तिथनं पाणी.
काय म्हण?
जायचं मोर.
पुलाच कुठेही केले मंजूर?
इथंच झालंय.
इथं झाले.
हम्म.
आलते अधिकारी.
अधिकारी येऊन गेले ते.